नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पाकव्याप्त काश्मीर मुक्त करण्याचे सुतोवाच. मित्र, सध्या जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार चालू आहे. 1 ऑक्टोबरला शेवटच्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. यावेळेला एका प्रचारसभेत भाग घेताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असं म्हणाले की या निवडणुकीत जर जम्मू काश्मीरमध्ये भाजप निवडून आला तर पाकव्याप्त काश्मीर आम्ही मुक्त केलाच म्हणून समजा. आता काल न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाची सर्वसाधारण सभा भरली, तिथे भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर, डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर हे असंच बोलले आहेत, याचं मला कौतुक वाटतं आणि आश्चर्य वाटतं. आदल्या दिवशी शुक्रवारी पाकिस्तानचे पंतप्रधान शेहबाज शरीफ यांनी भारताविरुद्ध तोफ डागली होती. भारतामध्ये जम्मू काश्मीर हे जवळजवळ पॅलेस्टीनसारखं झालेलं आहे. हिंदुत्वानं थैमान घातलं आहे, इस्लाम फोबियाचं राजकारण चालू आहे वगैरे वगैरे. त्यांना जे काही गरळ ओकता येत होतं ते त्यांनी ओकलं. आत्तापर्यंत प्रथा अशी होती की पाकिस्तानच्या प्रचाराला उत्तर भारताचा परराष्ट्र खात्यातला दुय्यम अधिकारी देत असे. यावेळेला बदल झाला आहे आणि भारताच्या प्रत्यक्ष परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला उत्तर दिलं आहे. काय दिलं आहे उत्तर? पाकिस्ताननं असं समजू नये की ते जे काही भारतविरुद्ध कारस्थानं करतायत त्याकडे आम्ही यापुढे दुर्लक्ष करू, आम्ही माफ करू असं समजू नका. तुम्ही जी काही कृत्य कराल, ज्या काही कारवाया कराल त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आमच्यापुढे पाकिस्तानच्या संदर्भात एकच विचार आमच्या मंत्रिमंडळासमोर आहे, तो म्हणजे भारताचा जो प्रदेश, जो भूभाग अवैधरित्या तुमच्या ताब्यात आहे तो परत मिळवायचा आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. हा कार्यक्रम आम्ही हातात घेणार आहोत. आत्तापर्यंत पाकिस्तानच्या विषयात संयुक्त राष्ट्रसंघामध्ये भारत एकतर घाबरून बोलत असे, किंवा उदासीनपणे बोलत असे किंवा काही बोलत नसे. पण आत्ता डोळ्याला डोळा भिडवून पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं गेलंय. मागे एकदा न्यायमूर्ती मोहम्मद करीम छगला भारताचे परराष्ट्रमंत्री असताना त्यांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेत असंच पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं होतं. पण आजच्या जयशंकर यांच्या सभेत खूपच वेगळी मांडणी आहे. त्यांनी संयुक्त राष्ट्रसंघाला पण उत्तर दिलेलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाबतीत एक तर आपण अवास्तव, स्वप्नरंजनात्मक, अकराळ विक्राळ काहीतरी विधानं आपले पंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री करत असत किंवा आपण घाबरून दुय्यम भूमिका. आज संयुक्त राष्ट्रसंघाला तुमची कार्यशैली बदलायला पाहिजे. तुम्ही संघटना 80 वर्षासाठी ज्या कारणानं स्थापन केली ती शांतता आणि समृद्धी तुम्हाला साधता आलेली नाही. आज जगामध्ये संवादाचा अभाव आहे. जगामध्ये आतंकवाद थैमान घालतो आहे. संयुक्त राष्ट्रसंघाची भीती कुणाला वाटत नाही असं स्पष्टपणे सांगून जयशंकर यांनी संयुक्त राष्ट्रसंघाने आत्मचिंतन केलं पाहिजे आणि कार्यशैली बदलायला पाहिजे असं स्पष्टपणे सांगितलं आहे. मला याच्यामध्ये जे जाणवतं ते असं की भारतासमोर आज सुस्पष्ट धोरण आहे. कारण संयुक्त राष्ट्रसंघाला आम्ही काय करतोय ते बघा, आमच्याकडून शिका असं पहिल्यांदा भारत सांगत आहे एवढ्या मोठ्या जागतिक व्यासपीठावरून. भारतामध्ये मोदी सरकारनं ज्या विकासाच्या योजना आखलेल्या आहेत त्या सबलीकरणाच्या आहेत. त्या एका समाज घटकानं दुसऱ्या समाज घटकावर प्रभुत्व मिळवण्याच्या योजना, डॉमिनन्स नाही, एम्पॉवरमेंट आहे. भारतानं असं उत्तर देताना भारताच्या डोळ्यासमोर चीन आहे. चीननं कर्ज द्यायची भरमसाठ आणि त्या राष्ट्रांना गुलाम करायचं हे जे धोरण आहे त्यावर भारतानं चीनचा उल्लेख न करता टीका केलेली आहे. आणि आम्ही भारताची अंतर्गत समाज व्यवस्था विकासाच्या दिशेनं कशी नेतो आहोत हे ठामपणे जयशंकर सांगतायत. हा खूप मोठा बदल आहे. अच्छे दिन अच्छे दिन म्हणतात ते हे असे आहेत. पण याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सांगायचं आहे ते असं की पाकिस्तानमध्ये आज जी काही दुरावस्था आहे, पाकिस्तानची अर्थव्यवस्था कोलमडली आहे, पाकिस्तानचं राजकीय स्थैर्य धोक्यात आहे, पाकिस्तानमध्ये सामाजिक घटकांमध्ये एकवाक्यता नाही, असं अनेक दुर्घटना पाकिस्तानमध्ये होत आहेत आणि अनेक कारणांनी पाकिस्तान अस्वस्थ आहे, अशांत आहे. हे पाकिस्तानच्या कर्माचं फळ आहे अशा शब्दात जे सुब्रमण्यम जयशंकर यांनी पाकिस्तानची संभावना केली आहे. त्यांचं इंग्रजीत भाषण झालं, त्यांनी कर्म हा शब्द वापरला आहे. यामागे केवढी तरी मोठी भारताचं तत्त्वज्ञान, कर्म शब्दाभोवती भारताचं जे तत्त्वज्ञान आहे ते सांगण्याचा प्रयत्न जयशंकर यांनी केला. जयशंकर यांना या विषयावर अधिक बोलता आलेलं नाही, पण मी त्याचा विचार केला तेव्हा पाकिस्तानच्या कर्माचं फळ म्हणजे काय, पाकिस्ताननी काय केलं. पहा, या इस्लामी राज्यकर्त्यांशी आपण 1200 वर्ष लढत होतो. शेवटी त्यांना आपण चोप दिला आणि त्यांना स्पेंड फोर्स करून टाकलं, निर्जीव करून टाकलं. त्यानंतर ब्रिटिश आले. ब्रिटिशांच्या काळात मुसलमानांचा काही धोका नव्हता, तरीसुद्धा पाकिस्तान निर्माण झालं. पाकिस्तान हे काही औरंगजेबानं निर्माण केलेलं नाही. औरंगजेबाला काढला होता आपण इथे शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी. मग पाकिस्तान निर्माण कोणी केलं? पाकिस्तान हे जिनानी निर्माण केलं. जिना कोण आहेत? जिना हे 3 पिढ्यापूर्वी हिंदू आहेत. जिनांचे पूर्वज हे हिंदू आहेत. मग हिंदू जे होते एकेकाळी त्यांनी मुसलमान झाल्यानंतर पाकिस्तान निर्माण केलं. आपल्या डोळ्यादेखत स्वातंत्र्य लढ्यातले आपले सेनानी, आपले अग्रणी गांधी आणि नेहरू काय करत होते? उलट सोपा होता मार्ग पाकिस्तान टाळण्याचा. जिनांना त्यांच्यातलं हिंदुत्व जागृत करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर विचारांचा आणि संबंधांचा भडीमार झाला असता तर जिनांची हिंमत नव्हती पाकिस्तान निर्माण करण्याची, कारण जिना हे मुळात लोकमान्य टिळकांचे अनुयायी होते, लोकमान्य टिळकांना मानणारे होते. जिना हे आतंकवादाकडे झुकणारे नव्हते. तरीसुद्धा याचा अर्थ पाकिस्तानच्या कर्माची फळं असं जयशंकर म्हणत असले तरी त्यांना जे बोलता आलेलं नाही ते म्हणजे आमच्या राजकीय नेत्यांची, स्वातंत्र्य संग्रामात जे आमचे नेते होते त्यांच्या कर्माची फळं आम्ही भोगतो आहोत. आणि ही जी कर्माची फळं भोगतो आहोत, जे चुकलेले आहेत त्यांना आम्ही माफ करणार नाही.
त्यांच्या चुका आम्ही जगाला सांगू आणि त्या चुका सुधारण्याचे जे जे म्हणून काही उपाय आहेत ते आम्ही अवलंबू, असं स्पष्टपणे जयशंकर यांना म्हणायचे. याची दखल आजच्या कालच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेतील जयशंकर यांच्या भाषणाची दखल खरं म्हणजे भारतातल्या विरोधी पक्षांनी घ्यायला पाहिजे की पाकिस्तानचं जे कर्म आहे असं जयशंकर म्हणतात त्यात आपला सहभाग किती आहे, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात संघाचा सहभाग काय, संघाचं योगदान काय, असा उद्धटपणाचा प्रश्न काँग्रेसचे नेते विचारत असतात. हे जे कर्म जयशंकर म्हणतात त्यात काँग्रेसचा वाटा किती आहे, कारण पाकिस्तान हे बाहेरून आलेल्या इस्लामी राज्यकर्त्यांनी निर्माण केलं नाही, ते भारतातल्याच एकेकाळच्या हिंदू पूर्वज ज्यांचे होते त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्यांना काँग्रेस संस्कृतीनं सहाय्य केलेलं आहे, हा त्यातला खरा अर्थ आहे. हे जे आहे जयशंकर यांच्या भाषणातला जो मतितार्थ आहे तो असा आहे की भारत बदलतो आहे, भारत हा डोळ्याला डोळा भिडवून काय जगात बदलायला पाहिजे. भारताची भूमिका आता आशियापुरती मर्यादित नाही, भारताची भूमिका चीन आणि पाकिस्तानपुरती मर्यादित नाही, भारत संपूर्ण संयुक्त राष्ट्रसंघाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊ शकतो आणि संयुक्त राष्ट्रसंघामध्ये जागतिक शांततेला, जागतिक सुसंवादाला, जागतिक समृद्धीला ज्यामुळे बळ मिळेल अशा सुधारणा, अशी अंतर्गत रचना होण्याच्या दृष्टीनं भारत महत्त्वाचं योगदान देऊ शकतो. हे जे मोदींनी 10 वर्षात काय केलं असे प्रश्न विचारतात त्यांच्यासाठी हे जयशंकर यांचं भाषण अत्यंत महत्त्वाचं आहे की भारत किती पुढे गेला आहे की आज तो संयुक्त राष्ट्रसंघाला तुम्ही कसं सुधारायला पाहिजे आणि आत्मचिंतन करून काय पुढे करायला पाहिजे याविषयी प्रश्न विचारतोय आणि सूचना करतोय आणि पाकिस्तानला स्पष्ट शब्दात सांगतोय की तुम्ही अवैध मार्गानं जो प्रदेश आमचा बळकावलेला आहे तो आम्ही ताब्यात घेणार आहोत आणि चीनला देखील तुम्ही तुमच्या मर्यादा सांभाळून वागा भारताच्या अंतर्गत राजकारणात आणि एकंदर जागतिक संरचना जी आहे ती बदलण्याचा प्रयत्न करू नका. अशा एका वरिष्ठ सल्लागाराच्या भूमिकेत, की ज्याच्या सल्ल्याच्या मागे राजकीय शक्ती, राजकीय वजन आहे, अशा अवस्थेत भारत प्रवेश करतो आहे. हे केवढं तरी मोठं स्थित्यंतर आहे आणि हे स्थित्यंतर जागतिक शांतता आणि स्थैर्याच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे, हे मला लक्षात आणून द्यायचं होतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.